मी श्री डाके धारेश्वर मोहनराव, विषय शिक्षक, श्री साईबाबा निवासी अपंग विद्यालय हदगाव. समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नांदेडमार्फत क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. आमच्या शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांनी <clears throat> रनिंगमध्ये वयोगट 8 ते 12मध्ये 50 मीटर धावणे द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मेरे झोपडी में राम आएंगे या गीतावर नृत्य सादर करून आपल्या कला गुण त्या ठिकाणी सादर केलेले आहेत. समाज कल्याण विभागाचे आभार. माननीय सत्येंद्रजी आऊलवार साहेबांनी दरवर्षी असाच कार्यक्रम सादर करून आमच्या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करावा. समाज कल्याण विभागाचे.